सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा. ऐसे संजय असे सांगतू म्हणे राया तो पार्थू पुनरपि शोकाकुळितू काय बोले. याप्रमाणे संजयाने धृतराष्ट्राला सांगितले. त्याला म्हणाला, राजा अर्जुन पुन्हा शोकाकुल होऊन काय म्हणाला ते ऐक. ऐके सेकेतू बोले श्रीकृष्णा ते, आता नाळवावे तुम्ही माते, मी सर्वथा ना झुंजे येथे भरवसेनी. तो खिन्न होऊन श्रीकृष्णाला म्हणाला, आता तुम्ही माझी समजूत घालण्याचा प्रयत्न करू नका. मी काही झाले तरी खात्रीने यावेळी लढणार नाही. ऐसे एकी हेळा बोलिला, मग मौन धरुणी ठेला, तेथे श्रीकृष्ण विस्मपातला देखुनी तया ते. असे एकदम बोलला, स्तब्ध होऊन बसला. त्या प्रसंगी त्याला तसा पाहून श्रीकृष्णाला विस्मय वाटला. मग आपुला चित्ती म्हणे, येथ हे काही आदरिले येणे, अर्जुन सर्वथा काही न नेणे काय कीजे. मग श्रीकृष्ण आपल्या मनात म्हणाला, या प्रसंगी याने हे काय आरंभले आहे? या अर्जुनाला मुळीच काही कळत नाही, याला काय करावे?